नमस्कार प्रेक्षकांनो, Halad Rusli Kunku Hasलं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इथे आता कृष्णा दुष्यंतसाठी चहा बनवायला आलेली असते. तिच्या हातचा आल्याचा चहा दुष्यंतला खूपच जास्त आवडत असतो. पण प्रेक्षकांनो, आपण बघितलं तिच्या हाताला भाजलेलं असतं, त्यामुळे भांड्याला पकडताना किंवा एखादी वस्तू उचलताना तिच्या हाताला दुखापत होत असते आणि तेच प्रेक्षकांनो झालेलं असतं. चहाचं भांडं घेत असताना तिच्या हाताला कळ लागते आणि ते भांडं खाली पडतं. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता आढळराव येतात आणि म्हणतात, अगं कृष्णे, काय झालं काय? तुझ्या हाताला लागलेला आहे, अजून तुझा हात पूर्णपणे बरा झालेला नाही, मग तरीसुद्धा तू ही कामं का करतेस? तेव्हा आढळराव आपल्या इथे काम करणाऱ्या माणसांना आवाज देतात, म्हणतात, माधव लवकर इकडे ये माधव. तेव्हा माधव आणि अजून एक काका येतात. आढळराव म्हणत असतात की माधव, तुला माहिती नाही आहे का सूनबाईच्या हाताला लागले, अजूनपर्यंत हाताचं पूर्णपणे बरं झालेलं नाही आहे आणि तरीसुद्धा त्यांना कामं करावी लागत आहेत. तुम्ही त्यांच्याकडे लक्ष द्या ना, त्यांना काम करू देऊ नका. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आढळराव म्हणत असतात की या सूनबाई, तुम्ही माझ्याबरोबर या, मला तुमच्याशी बोलायचं आहे. तेव्हा इथे कृष्णा म्हणत असते, माधव काका, तुम्ही दुष्यंत सरकारसाठी थोडासा चहा टाकता का? आम्ही लगेच आलो. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता दुष्यंत म्हणत असतो की आई, अगं काय झालं, तू इथे का बोलावलंस, काय बोलायचंय तुला? तेव्हा बाळजा म्हणत असते, दुष्यंत अरे थांब, जयकांतला येऊ दे ना. तेव्हा दुष्यंत म्हणत असतो, जयकांतला का येऊ दे, एवढं काय बोलायचं आहे त्याच्याजवळ आणि माझ्याजवळ? तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता बाळजा म्हणत असते, अरे आता तू पुण्याला जातेस की नाही, मग आता पुण्याला जातोच आहेस तर तिथे काही लोकांकडे ना आपले पैसे आहेत आणि त्यांच्याकडून आपल्याला पैसे येणं अजून बाकी आहे. तेव्हा मी काय म्हणते, तू आता पुण्याला जातोच आहेस तर जयकांतला बरोबर घेऊन जा आणि जयकांत वसुलीसुद्धा करेल आणि तू तुझं पासपोर्टचं कामसुद्धा करून घे. तेव्हा जयकांत म्हणत असतो, अहो काकी, ते वसुलीचं काय नंतरसुद्धा होऊ शकतं. तेव्हा बाळजा म्हणत असते, असं काय करतोय जयकांत, अरे तुझ्यासोबत दुष्यंतसुद्धा आहे आणि वसुलीसाठी आता अजून दिवस का पुढे न्यायचे, वसुली करायची आहे तेव्हा तू सुद्धा बरोबर जा आणि वसुली करूनच परत ये ना. आणि ती जयकांतला आता खुणावते आणि म्हणते की तुला दुष्यंतसोबत जायचं आहे. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता दुष्यंत म्हणत असतो, ठीक आहे आई, तू काळजी करू नको, आम्ही बरोबर वसुली करू. तेव्हा इथे आता लगेचच जयकांतसुद्धा जायला तयार होतो. तेव्हा इथे दुष्यंत म्हणत असतो, मी चहा घेतो आणि लगेच निघतो. तेव्हा बाळजा म्हणत असते, अरे चहा कशाला घेत बसतोस, उशीर होईल उगाच. तेव्हा जयकांत पुण्याला जाताना जो ढाबा लागतो त्या ढाब्यावरती आपल्या दुष्यंतला घेऊन जा आणि तिथला भक्कड चहा पाज त्याला, त्याला बी कळू दे तिथे किती छान चहा मिळतो ते. तेव्हा इथे जयकांत म्हणतो, ठीक आहे काकी, मी जाता जाता भावाला तिथे उत्तम चहा एकदम अतिप्रचंड वेगाने पाजतो की नाही बघच तू. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता दुष्यंत बाहेर गेल्यानंतर जयकांत म्हणत असतो, काकी अहो हे सगळं काय आहे, आता काय नवीन खेळ चाललाय? तेव्हा इथे बाळजा म्हणत असते, हे बघ पुण्याला तू आता इथे दुष्यंतला घेऊन जातोयस ना, तेव्हा त्याला तिथेच पुण्यामध्येच इकडे तिकडे त्याला फिरवायचं, टाईमपास करायचा वसुलीच्या नावाखाली, आणि रात्रीचं सुद्धा आहे ना लवकर घरी यायचं नाही, कारण रात्रीच्या वेळेला दुष्यंत इथे आता सरप्राईज देणार असतो ते म्हणजे कृष्णाला. कृष्णाला तो आपल्या मनातली गोष्ट सांगणार असतो आणि त्यामुळे प्रेक्षकांनो इथे आता बाळजाला ते होऊ द्यायचं नसतं आणि म्हणून तिने जयकांतला बरोबर पाठवलेलं असतं की तू इकडे तिकडे सगळीकडे त्याला फिरवत राहा, टाईमपास करायचा नुसता, रात्रीचं उशिरा घरी यायचं, कळलं का? तेव्हा जयकांत म्हणतो, काकी तुम्ही काळजीच करू नका, आता बघाच मी जातो आता अतिप्रचंड वेगाने आणि भावाला तिथेच फिरवत ठेवतो. तर इथे प्रेक्षकांनो आता आढळराव कृष्णाला विचारत असतात की कृष्णे तू का बरं सांगत नाहीयेस बाळजाचं कारस्थान दुष्यंतला, कधीची वाट बघतेस तू? बाळजाने काय केलं माहिती आहे ना, त्याचा पासपोर्ट जाळलाय, त्यामुळे दुष्यंतला कळलंच पाहिजे की त्याचा पासपोर्ट जाळणारी व्यक्ती त्याची आई आहे ते कळलं तुला, कशाची वाट बघतेस तू? तेव्हा इथे कृष्णा म्हणते, हो आबा मी लवकरात लवकर सांगणार आहे. तेवढ्यातच दुष्यंत बाहेर जात असताना कृष्णा तिथे येते आणि म्हणत असते, अहो दुष्यंत सरकार, अहो चहा तर घ्या, कुठं चाललात लगेच घाईघाईने? तेव्हा दुष्यंत म्हणतो, कृष्णा हे बघ आता चहा वगैरे काही नको, मला ऑफिसमध्ये जायला उशीर होतोय, मला निघायला हवं, चहा मी संध्याकाळी आल्यावरती पितो. त्यानंतर प्रेक्षकांनो दुष्यंत इथे चहा वगैरे न पिता घाईघाईने गेलेला असतो, ते सुद्धा बाळजाच्या सांगण्यावरूनच. आणि तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता बाळजा म्हणत असते, जा व्यवस्थित जा रे दुष्यंता. आणि त्यानंतर कृष्णाने दुष्यंतसाठी आणलेला चहासुद्धा बाळजा उचलते आणि तो चहा पिऊन आता कृष्णाला म्हणत असते, नाही ग चहासुद्धा बरोबर झालेला नाही आहे, चहा थोडा कडूच झालाय. तेव्हा इथे कृष्णा म्हणत असते, कसं आहे ना बाळजाबाई, ज्या माणसांना पाणी बी कडू लागतं ते माणसं मनानेच कडू असतात, त्यामुळे त्यांना गोड चहा कडू तर लागणारच नाही का? तुम्ही किती आणि काय बी करा, पण तरीसुद्धा दुष्यंत सरकारांना मी तुमचं कारस्थान सांगणार म्हणजे सांगणारच. मी त्यांना सांगणार की त्यांचा पासपोर्ट हा आबांनी नाही तर तुम्ही जाळलेला आहे. तेव्हा इथे बाळजा म्हणत असते, अगं तू काहीसुद्धा करू शकणार नाहीस. तेव्हा इथे कृष्णा म्हणते, तुम्हीच बघाच मी काय करू शकते आणि काय नाही ते.
त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता बाळजा तर तिचं कारस्थान करत असते, पण इथे पूजासुद्धा काही शांत नाही आहे. जो काही कांड केला आहे तो सगळा पूजानेच तर केला आहे. त्यानंतर प्रेक्षकांनो, पूजा म्हणत असते, अरे देवा किती भूक लागली आहे मला. हा डीपण ना त्याच्या लक्षात नाही आहे का की माझ्या जेवणाची वेळ झाली, मला भूक लागली असेल, कुणीही माझ्यासाठी जेवणाचं ताट घेऊन आलेलं नाही आहे. मला असं वाटतंय त्याच्या लक्षात असेल, पण ती कृष्णा आहे ना, माझ्या रस्त्यात आलेलं मांजर आहे ते, माझ्या रस्त्याच्या आड आलेलं आडवं मांजर आहे ते. तिने सांगितलं असेल दुष्यंतला जाऊ नकोस म्हणून. तेव्हा प्रेक्षकांनो, कृष्णा म्हणत असते की ए पूजे, चल जेवून घे बरं, तुला भूक लागली असेल ना. तेव्हा इथे पूजा म्हणत असते की हिने जेवण बनवले की नाही, पण इथे आता कृष्णाने तर जेवण बनवलेलं असतं आणि ती पूजासाठी घेऊनसुद्धा आलेली असते. तेव्हा पूजा म्हणत असते, तू का आलीस, फ्रेंड कुठे आहे, डी कुठे आहे, मी त्याच्या हातूनच खाणार आहे. तेव्हा इथे कृष्णा म्हणत असते, ए पूजे हे बघ, हे दुष्यंत सरकार आहेत ना, ते पुण्याला गेलेत त्यांच्या पासपोर्टच्या कामासाठी, त्यामुळे ते आता इथे नसणार आहेत, तू जेवून घे बरं, आता उपाशी राहू नकोस. तेव्हा पूजा म्हणत असते, नाही, डी आल्याशिवाय मी जेवणारच नाही आहे, फ्रेंड आल्यावरच मी जेवणार, कुठे आहे माझा फ्रेंड? तेव्हा इथे कृष्णा म्हणत असते, पूजा हट्ट करू नकोस, बरं ठीक आहे, तुला नाही जेवायचं ना नको जेवू, दुष्यंत सरकार आहेत ना आज रातच्याला येणार आहेत एकदम उशिरा, त्याच्यामुळे तोपर्यंत तुला उपाशी राहायचं असेल ना तर राहा, मी जेवण घेऊन आले होते पण आता मी परत घेऊन जाते, चल. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता पूजा घाबरते, ती म्हणते, अरे देवा, जेवणाने ताट भरलेलं होतं आणि माझ्या मूर्खपणामुळे आता कृष्णा हे ताट घेऊन चालले, भूक तर खूप लागले मला, पोटामध्ये बकासूर इथे माझ्या सुरू झालाय आणि ही आता जेवणाचं ताट घेऊन गेली तर मला उपाशी राहावं लागेल. तेव्हा पूजा म्हणते, एक मिनिट थांब, ते जेवणाचं ताट आहे ना ते इथे ठेवून जा, मला जास्त भूक लागली तर मी खाईन. तेव्हा इथे कृष्णा परत येते आणि म्हणते, आता कसं आता कसं बोललीस तू, भूक लागली ना की पोटभर जेवून घ्या आणि काय लागलं तर सांग, मी इथं ताट आता ठेवून जातो. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता कृष्णा ही ताट तिथेच ठेवून आपल्या रूममध्ये गेलेली असते. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, कृष्णा फक्त काळजी करत असते ती म्हणजे दुष्यंतची. ती म्हणत असते, दुष्यंत सरकार साधा चहा बी पिऊन गेले नाही, त्यांनीच मला चहा ठेवायला सांगितलं होता आणि चहा न पिता सरळ कुठल्या इतक्या कामाला निघून गेले ते. तेव्हा प्रेक्षकांनो, दुष्यंतचा आता कृष्णाला फोन आलेला असतो. कृष्णा म्हणते, दुष्यंत सरकार अहो कुठं आहेसा तुम्ही, पोचलात का तुम्ही, काहीतरी खाल्लत का? हे बघा तुम्ही चहा वगैरे काही घेतलेलं नाही आहे, आधी तुम्ही रस्त्यामध्ये काही खाल्लं की नाही ते सांगा, आणि इतकं तुम्हाला कुठलं काम होतं, इतकी काय घाई लागली होती की साधा तुम्हाला चहासुद्धा प्यायला वेळ नव्हता. तेव्हा कृष्णा म्हणत असते, दुष्यंत सरकार बाहेर जाताना इथे समोर आलेला भाकरीचा तुकडा आणि चहा दोन्हीसुद्धा बाजूला करायचे नसतात हा. तेव्हा इथे दुष्यंत म्हणतो, हो का, नाहीतर काय होतं? तेव्हा कृष्णा म्हणते, अजून माझ्या डोसक्याचा ताप वाढवू नका तुम्ही. तेव्हा आता सांगा की तुम्ही कधी परत येणार आहात ते, मला तुमच्याशी थोडं महत्त्वाचं बोलायचं आहे. तेवढ्यातच प्रेक्षकांनो इथे आता जयकांतचे वडील आलेले असतात. तेव्हा ते म्हणत असतात की वहिनी साहेब म्हणजे काय आहे बाळजाबाई, तुम्ही बोलताय ते सगळं बरोबर आहे, पण थोडी प्लॅनमध्ये रिस्क आहे हो. हे करणं खरंच गरजेचं आहे का? जर कुणाला दुष्यंतला कळलं तर काय होईल माहिती आहे ना? तेव्हा बाळजा म्हणत असते, हे बघा आपल्याला ही रिस्क आता घ्यावाच लागणार आहे त्या कृष्णासाठी, नाहीतर ती कृष्णा आहे ना ते आपल्या दुष्यंतला तिच्या बाजूने करेल आणि ते आपल्याला परवडणारं नाही आहे. त्यामुळे सांगितल्याप्रमाणे रिस्क आपल्याला घ्यावीच लागणार आहे. त्या माणसांना बोलावलं का? ज्यांना बोलवायला सांगितलं होतं ते आले का? तेव्हा ते म्हणतात की हो हो ते आलेले आहेत. त्यानंतर प्रेक्षकांनो कृष्णा म्हणत असते, हे बघा दुष्यंत सरकार, मला तुम्हाला जे सांगायचं आहे ते ती काही बोलायला जाणार तेवढ्यातच आता जयकांत म्हणत असतो, अहो वहिनी साहेब, अहो काय करतायसा तुम्ही? अहो दुष्यंत सरकार इथे तुमचे गाडी चालवतायत आणि तुम्ही प्रेमाच्या गोष्टी करताय भाई. गाडीवरचा कंट्रोल जर सुटला तर काय करायचं आम्ही? तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते घरी आल्यानंतर बोला की. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता कृष्णा गप्पच बसते. तेव्हा इथे दुष्यंत म्हणत असतो, कृष्णा हे बघ मी संध्याकाळी लवकर घरी येईन ना तेव्हा आपण दोघेजणं बोलू, तुला जे काही बोलायचं आहे ते आता फोनवरती बोलतेस का? तेव्हा कृष्णा बोलायला जाणारच असते, पण इथे आता जयकांत काही बोलू देत नाही. तो म्हणत असतो, भावा अरे गाडीवरती फोकस कर, तुझ्या प्रेमाच्या नादामध्ये जर इथे आपलं काही झालं तर? तेव्हा इथे दुष्यंत म्हणतो, ए जयकांत असं काहीसुद्धा होणार नाही आहे, कळलं का? तेव्हा इथे कृष्णा म्हणते, दुष्यंत सरकार तुम्ही घरी आल्यानंतरच मी तुमच्याजवळ बोलते. त्यानंतर प्रेक्षकांनो फोन ठेवल्यानंतर जयकांत म्हणत असतो, काय भावा फोनवरती वहिनीसाहेबांजवळ प्रेमाच्या गोष्टी केल्यानंतर घरी जायची खूपच घाई लागले वाटतं. तेव्हा इथे आता दुष्यंत म्हणत असतो, जयकांत त्यासाठी लग्न करावं लागेल. खरंच म्हणजे आपण बाहेर गेल्यानंतर घरी कुणीतरी आपली वाट बघतंय ही भावना खरंच खूप छान आहे रे, खूप छान वाटतंय मला. आता असं वाटतंय कधी एकदा घरी जातोय आणि इथे कृष्णाबरोबर बोलतोय असं वाटतंय मला. तेव्हा इथे कृष्णा म्हणत असते, हा जयकांतसुद्धा यांच्याबरोबर काय करतोय? बाळजाबाईंच्या मनात नक्की चाललंय तरी काय? माझ्या दुष्यंत सरकारांना बाळजाबाईंमुळे काही धोका तर निर्माण होणार नाही ना? मला आता खूपच जास्त भीती वाटते. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता दुष्यंत तर बाहेर असतो, पण आढळराव येतो आणि कृष्णाला म्हणत असतो की हे बघ कृष्णे, जोपर्यंत दुष्यंत परत घरी येत नाही तोपर्यंत तू रूमच्या बाहेर पडायचं नाही आहे. तेव्हा कृष्णा म्हणते का काय झालं? तेव्हा इथे आढळराव म्हणत असतो, कृष्णा हट्ट करू नकोस, आम्ही जेवढं सांगतोय ना फक्त तेवढंच करायचं. जोपर्यंत दुष्यंत येत नाही तोपर्यंत घराच्या बाहेर पडायचं नाही. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता कृष्णा अजूनच घाबरलेली असते. त्यानंतर इथे बाळजा आता तयार होत असते. तेव्हा तिथे काका आलेले असतात आणि ते म्हणतात की बाळजाबाई, अहो तुम्ही सांगितल्याप्रमाणे माणसंसुद्धा आलेत आणि कामाची सगळी तयारीसुद्धा करण्यात आले. अहो पण ती कृष्णी ती कृष्णी रूमच्या बाहेरच पडत नाही आहे. आता काय करायचं? ती जर बाहेर पडली तर आपण आपला प्लॅन करू शकतो ना. तेव्हा बाळजा म्हणत असते, अहो कसं आहे माहिती आहे का, शेवटीला घाबरले ना ते आपल्याला, त्यामुळे आता बिळात लपून बसली असेल, बाहेर काही ती येणार नाही आज. तेवढ्यातच प्रेक्षकांनो, इथे आता दुष्यंतचा कृष्णाला फोन आलेला असतो. तेव्हा ती म्हणते, हा दुष्यंत सरकार, अहो कुठं हात कुठं तुम्ही? तेव्हा ती फोनवरती बोलत असतानाच इथे आता दुष्यंत जोर जोरात ओरडतो आणि म्हणतो, कृष्णे अगं कृष्णे वाचव मला, कृष्णे वाचव मला. आणि जोरात ओरडून तो खाली आता पडलेला असतो. तेवढ्यातच प्रेक्षकांनो, कृष्णा फोन तिथेच टाकते आणि धावत पळत आता दुष्यंतकडे येते. दुष्यंत खाली पडलेला असतो. तेव्हा कृष्णा म्हणते, दुष्यंत सरकार काय झालं तुम्हाला, दुष्यंत सरकार काय होतंय? तेव्हा इथे दुष्यंत म्हणतो, कृष्णा, आणि सगळेजण आता टाळ्या वाजवतात. इथे आता सगळेजण सरप्राईज असं ओरडतात. तेव्हा प्रेक्षकांनो, कृष्णा इतकी घाबरलेली असते, ती म्हणते, हे सगळं काय आहे दुष्यंत सरकार, सरप्राईज म्हणजे काय? तेव्हा प्रेक्षकांनो, इथे दुष्यंत म्हणत असतो, अगं कृष्णा तू रडू नकोस, हे सगळं मी तुझ्यासाठीच केलंय. अगं तुला सरप्राईज द्यायचं होतं ना, म्हणून थोडी हटके सुरू केलं मी. हे बघ, तुला वाईट वाटलं असेल तर सॉरी, पण प्लीज तू रडू नकोस. तेव्हा इथे कृष्णा आता जोरातच रडायला आलेली असते, पण इथे आता सगळे लोक जमलेले असतात. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे बाळजा म्हणत असते, अरे दुष्यंत हे काय केलंस तू, सरप्राईजच्या नावाखाली माणसाचा जीव घेशील का? बिचारी किती घाबरली बघ. तेव्हा इथे आता पहिल्यांदा तुझे मित्र वगैरे इथे आलेत आणि अशा पद्धतीने सरप्राईज दिलंस तू तिला. तेव्हा इथे आता बाळजा ही काही बोलायच्या आधीच कृष्णा म्हणत असते, दुष्यंत सरकार सरप्राईज वगैरे राहू दे, आधी मी तुमच्याशी काही सांगते ते ऐका. तेव्हा इथे बाळजा म्हणते, अगं कृष्णे जे काय बोलायचं आहे ते नंतर बोल. हे बघ, दुष्यंतचे सगळे पुण्याचे मित्र इथे आले आहेत आणि इथे सगळी तयारीसुद्धा झालेली आहे, तेव्हा जा बरं तयार होऊन ये. तेव्हा इथे कृष्णा आता तयार व्हायला जात असते. दुष्यंत म्हणतो की कृष्णा एक मिनिट थांब, हे बघ ही साडी आहे तुझ्यासाठी, मागच्या वेळेला सुद्धा तुला साडीच गिफ्ट केली होती, पण ते एकदम लास्ट मुमेंटला खरेदी केली होती ना, तर साडीच्या जागी ड्रेस आला होता. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता दुष्यंत म्हणत असतो की मी सुद्धा तयार होऊन येतो, म्हणजे सगळं काही व्यवस्थित प्लॅननुसार होईल. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे बाळजा म्हणत असते की आत्तापर्यंत सगळं मनाप्रमाणे घडलंय, हे बघ जयकांत, पुढे सुद्धा सगळं नीटच घडलं पाहिजे आपल्या इथे प्लॅनप्रमाणे.
त्यानंतर प्रेक्षकांनो, पुढील भागामध्ये इथे आता जो आपला दुष्यंत आहे तो कृष्णाला मनातली गोष्ट सांगणार असतो. दोघांनी इथे केक कट केलेला असतो. दुष्यंत गुडघ्यावरती बसून इथे आता कृष्णाला प्रपोज करतो, आपल्या मनातल्या भावना तिच्यापर्यंत पोचवतो. पहिला केकचा घाससुद्धा दुष्यंत आता आपल्या आईला न भरवता तो इथे कृष्णाला भरवतो. तेव्हा इथे बाळजाला खूपच जास्त राग आलेला असतो. तिला असं वाटत असतं की पहिल्यांदा असं झालंय की माझ्या आधी हिला केक भरवलेला आहे. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता दुष्यंतने आपल्या मनातल्या भावना कृष्णाला सांगितल्यानंतर कृष्णासुद्धा सगळ्यांसमोर इथे आता दुष्यंतला मिठी मारते. तेव्हा सगळेजण त्यांचं भरभरून कौतुक करत असतात.